नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत cnews बातमीपत्र चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. खासदार विशाल पाटील यांना आपण राजा असल्यागत वाटत आहे. केंद्रीय कॅबिनेट मंत्री चंद्रकांत पाटील यांची खासदार विशाल पाटलांवर टीका. शिवसेना उबाठा गटाच्या सांगली जिल्हा प्रमुखपदी पैलवान विशालसिंग राजपूत यांची निवड. cnews संचालक धनेश काका शेटे यांच्या हस्ते विशाल राजपूत यांचे पुष्पगुच्छ देऊन भावी वाटचालीस शुभेच्छा. आणि शक्तीपीठसाठी 90% शेतकऱ्यांची मान्यता, ज्यांची मान्यता नाही अशा शेतकऱ्यांचे म्हणणे समजून घेऊन शक्तीपीठ तयार होईल, चंद्रकांतदादा पाटील यांची ग्वाही.